जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. बोला, काय म्हणता?
हा तर सर मी अहिल्यानगर जिल्ह्यातून बोलते. तर माझं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती शेतीविषयक व्हिडिओंची माहिती दिली जाते आपल्या सबस्क्रायबरांना. तर त्यांच्यासाठी मला म्हणजे आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खास तुमची रेकॉर्डिंग हवी की त्यांना सध्या पेरणी झालेली आहे, काही ठिकाणी पाऊस पडतोय, काही ठिकाणी नाही.
हं, हं. हं, हं.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी उद्यापासून किंवा आजपासून हवामान अंदाज कसं राहील बुवा असं अहिल्यानगर जिल्ह्यातील, हीच अपडेट तुमच्याकडून पाहिजे होती.
नक्कीच. कसं आहे माहिती आहे का, आता मी माझ्या पण प्रोफेशनली जे चॅनल आहे ऑफिसचं त्यावरती पण त्यांना कालच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये गुड न्यूज दिलेली आहे.
हो.
एकंदरीत तुमच्या अहिल्यादेवीनगर परिसराच्या सर्व तालुक्यांची तसेच इतरही आजूबाजूच्या जिल्ह्यांची परिस्थिती किचकट आहे.
हो.
म्हणजे पहिला खूप बरसलाय आणि आता परेशान करतोय पाऊस. तर ही परेशानी जी आहे ही त्या पावसा इतकी जरी नसली तर एक समाधानकारक सलग झडीचं जे स्वरूप आहे, जरी याच्यामध्ये तुमच्या भागामध्ये पाण्याच्या थेंबाची जाडी जरी कमी असली तरी ज्या काही पेरण्या आहेत त्याचं दुबार पेरणीचं संकट टळेल अशी परिस्थितीची गुड न्यूज प्रथमच तुमच्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करेल की यांना जवळपास 30 तारखेपासून सलग 3 तारखेपर्यंत पावसाचा जो जोर आहे आणि सर्व तालुके घेण्याची जी भागव्याप्ती आहे ती 90% पोहोचलेली आहे.
हो. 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 हं.
ते आपल्या ऑफिसच्या चॅनलवरती देखील आपण ते डिक्लेअर केलेलंच आहे ऑलरेडी.
हो. हो.
आणि परिस्थिती परेशानीची आहे, चिंताजनक देखील आहे. पण आता ही जी चिंता आहे ही आपल्याला आपण जे रिपोर्ट काढला याच्यामध्ये स्पष्टपणे दूर झाल्यासारखी वाटेल.
हो.
पण अहिल्यादेवी नगर परिसरातले जे काही शेवगाव पट्टा असेल, पाथर्डी असेल, सर्व कासरकडील भाग असतील, नेवासा पट्टा असेल, ह्या सगळ्या तालुक्यांना, छत्रपती संभाजीनगरच्या पण सर्व तालुक्यांना ह्या 2 दिवसाच्या आतमध्ये मी तर एवढं म्हणेन की 48 तासामध्ये कोणत्याही क्षणी 29 तारखेला याची सुरुवात होईल काही भागांमध्ये.
हो. हं. हो.
आणि आजही तुम्ही बघताय की वाऱ्याचा जो जोर आहे तो दिवसभर खूप मोठा होता, पण दिवस मावळल्यानंतर तो थांबलेला आहे. म्हणजे एकंदरीत ताई ह्या वाऱ्यामुळेच ही प्रगती जी आहे ही मान्सूनची झालेली आहे.
हो.
आणि शेतकऱ्यांची चिंता ह्या todkar havaman andaj प्रयोगशाळेअंतर्गत हे सांगण्यात येते की सरळ सरळ ती मिटल्यात जमा आहे.
हो.
फक्त वेट आणि वॉचची भूमिका ठेवा. जे काही मागच्या ऑडिओमध्ये, मागच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला मी सर्व सर्व सांगितलेलं होतं आपल्या प्लॅटफॉर्मवरती की हे जे किचकट वातावरण आहे तुमच्या भागामध्ये गरमीची लेवल आणि ह्युमिडिटी नावाचा जो काही प्रकार असतो तो ढगांपर्यंत पोहोचण्यात वारा हा अडथळा बनलेला आहे. पण हाच वारा ज्या 80 मायक्रॉन ढगांच्या बाष्पकणांची जी जाडी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचते. भलेही याच्यामध्ये पाऊस मध्यम असेल, हलका असेल, पण तुमच्या पेरणीचा जो काही दुबार पेरणीचा जो चिंता होती ती आवर्जून ठामपणे सांगतोय ती मिटणार आहे.
पण ताई याच्यामध्ये एक दोन प्रॉब्लेम्स आहेत. काही शेतकऱ्यांना घाई होईल की 29 तारखेला आमच्या भागात झाला नाहीये, शांत राहा, 30 तारखेच्या संध्याकाळी सुरुवात तो आणखीन भागांची करेल, कारण की खरी जी भागव्याप्ती आहे ती 90% पूर्ण करण्यासाठी त्याला 30 तारखेचा वेळ लागणार आहे संध्याकाळचा तेही.
हो. हो.
त्यामुळे 1 जुलै ते 2 जुलैच्या आतमध्ये तुमचा संपूर्ण भाग जो आहे तो कव्हर झालेला ऑलरेडी असणार आहे.
हो.
त्यामुळे घाई करू नका. 29 तारखेच्या आणि 30 तारखेच्या पासून जो पाऊस सुरू होतो तुमच्या भागामध्ये त्यामध्ये तुम्ही समाधान व्यक्त कराल.
हो. हो, म्हणजेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील आनंदाची बातमी. कारण कसं झालेलं आहे सर, कारण काही शेतकरी बांधवांना असं पण टेन्शन आलेलं आहे की पेरण्या तर झालेल्या आहे, म्हणजे थोडेसे कोंब पण आले, परंतु आता पाऊस होत नाहीये, त्यामुळे सर्व शेतकरी बांधव आता चिंतेत दिसतात आपल्याला की पाऊस होईल की नाही. आणि तुम्ही जो अंदाज दिलेला आहे त्यानुसार तर असंच वाटतंय की दुबार पेरणीचं संकट आपल्या शेतकरी बांधवांवरती येणार नाही.
हे पहा, त्या भागातली परिस्थिती जर आपण पाहिली ना, पश्चिम महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल आणि लातूर बीडची जी परिस्थिती आहे ही सुधारणारी आहे.
हो. हो.
याच्यामध्ये पाऊसही पडेल, पण हा पेरणीच्या योग्यतेचा पाऊस नाहीये.
हो.
म्हणजे याच्यामध्ये कदाचित असंही उलट होऊ शकतंय, कारण की आता जे मी वातावरण सांगतोय, ह्या वातावरणाची जी परिस्थिती सांगतोय ही परिस्थिती दुबार पेरणीचं संकट टळण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे.
हं.
पण जे काही आता नव्याने पेरताल त्या योग्यतेचा हा पाऊस नाही, कदाचित तोही होणार आहे बऱ्याच ठिकाणी.
हो.
पण ही जी व्याप्ती आहे ही पेणुकणी पावसापासून ते चांदणभरी पावसापर्यंत मजल मारू शकते तुमच्या परिसरामध्ये. आणि याचं स्वरूप तुम्ही ऑल महाराष्ट्र जर पाहिलं, तुमचा सबस्क्रायबर वर्ग जो आहे तो विविध माध्यमातून जर आपण बघितला तो मराठवाड्यातलाही असू शकतो, विदर्भातलाही असू शकतो.
हं.
तर पूर्व विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना तुम्ही म्हणाल अकोला असेल, अमरावती सर्व जिल्ह्यांना, हिंगोली, वाशिम, नांदेड, लातूर, परभणी यांच्या सुद्धा भागाची कव्हरिंग चांगली आहे.
हो. हं.
पूर्व विदर्भामध्ये तर अतिवृष्टीचे सुद्धा संकेत ह्या 3च दिवसामध्ये आहे. उद्यापासून स्टार्टअप होईल. आजची 28 तारखेची जी संध्याकाळ आहे ही जळगाव, मालेगाव, धुळे हे जे काही पट्टे आहे ते रात्रीच्या वेळेला कव्हर करेल असा अंदाज आहे आणि बुलढाणा देखील आज मध्यरात्रीपर्यंत घेईल. पण एकंदरीत परिस्थिती आहे 100% खात्रीपूर्वक सांगतोय 2 जुलैच्या आतमध्ये रिकव्हर होऊन जाईल आणि एक मोठी व्याप्ती 90%ची, आतापर्यंत 90% व्याप्ती मी सांगितलीच नव्हती मागील काळामध्ये, कारण की ही जी कव्हरिंग आहे ही जळीच्या प्रमाणाचं कव्हरिंग आहे आणि पूर्व विदर्भ, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये हे चांदणभरी ते अतिवृष्टीचं संकेताचं आहे.
हो. हो. ठीक आहे सर.
चालेल,
हो, ठीक आहे सर. तर आपल्याला रेकॉर्डिंग दिल्याबद्दल धन्यवाद आणि अशीच माहिती आपल्या सबस्क्रायबरांना पुन्हा द्याल अशी अपेक्षा.
नक्कीच तुमच्या चॅनलच्या वतीने सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतोय की आता हे जे काही चॅनल्स आहे, तुम्ही जे ताईंची रेकॉर्डिंग ऐकता आहात हे आपल्या todkar havaman andaj प्रयोगशाळेअंतर्गत यांना सुद्धा रजिस्टर केलेलं आहे. त्यामुळे ताज्या रेकॉर्डिंग्स, ताज्या अपडेटसाठी नगरकर असतील किंवा तुमच्या भागामध्ये जी काही परिस्थिती असेल तुम्ही ती शेतकऱ्यांची व्यथा समजून मला ते प्रश्न विचारले पाहिजे. त्यामुळे त्या रेकॉर्डिंगच्या थ्रू आपण त्यांना जे काही दिलासे असतील किंवा कुठले चिंताजनक वातावरणाचे संकेत असतील ते देखील प्रोव्हाइड केले जातील आणि इथून पुढे तुमच्या चॅनलवरती आपण रेग्युलरवरती रेकॉर्डिंग देण्याचं काम देखील करणार आहे.
हो.
तर धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. जय शिवराय सर.